एकतर काँग्रेस नेतृत्वाची हतबलता आहे. ज्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव सेनेने निवडणुकीमध्ये स्वप्न बघितलं होतं की राज्यात आमचं सरकार येणार आहे आणि प्रत्येकजण असं म्हणत होता की आम्ही मुख्यमंत्री होणार आहे. सकाळी 9 वाजता उद्धवसाहेब मुख्यमंत्री होणार संजय राऊत सांगायचे. दुपारी जयंत पाटील म्हणायचे की शरद पवार ठरवतील ते मुख्यमंत्री, आणि संध्याकाळी नाना पटोले म्हणते की आमच्यात संध्याकाळचे मुख्यमंत्री भरपूर आहेत. निवडणुका संपल्या, निकाल लागायच्या अगोदर यांनी मंत्रिमंडळाचं खाते वाटपही जाहीर केलं होतं की कोणाला किती खाते आणि कोण किती मंत्री. हे त्यांच्याकडून शक्य झालं नाही म्हणून हतबल झालेत. आणि आता काही तडजोड करून होतंय का? पण या देशातल्या जनतेनं हिंदुत्वाला महत्त्व दिलं. भगव्या ध्वजाचे सारेचे सारे आम्ही निवडून आलो. सनातन धर्म मानणाऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला मतदान केलं आणि त्यामुळं आम्ही सत्तेवर आलो. यांनी कितीही काही वल्गना केल्या तरी आमची युती अभेद्य आहे. आमच्या युतीला तडा जाऊ शकत नाही.